नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोड आजचा हा शेवटपर्यंत नक्की बघा हा, कारण इंटरेस्टिंग म्हणजे खूपच इंटरेस्टिंग टर्न्स दिसणार आहेत आपल्याला ह्याच्यामध्ये. आणि सीमाचं जे काही कालचं जे ठुशी लपवायचं कारण होतं ते सुद्धा इथे समोर येणार आहे आणि सीमाला पेपर्स मिळतात की नाही हे सुद्धा कळणार आहे. त्यामुळे तुम्ही प्लीज शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघत राहा. तर एपिसोडच्या सुरुवातीला बाबा इथे म्हणतायत मला बोरतळा जायचं आहे म्हणून मी किती दिवस सांगतोय, पण सोयीस्कररित्या विसरतायत ते, येनकेन प्रकारे मला इथे बांधून ठेवायचा प्रयत्न करतायत. मग आई त्यांना समजवतायत, तुम्ही उलटा विचार का करतात, मुलांना अजून आपण हवे आहोत, आपण त्यांच्या जवळ आहोत असं त्यांना वाटतंय, हे नाही कळत आहे का तुम्हाला? हो, कारण त्यांचं तुझ्याशिवाय अडतं असं इथे बाबा आईला सांगतात. मग आई म्हणतात इतकी काय स्वार्थी नाही आहेत माझी मुलं, आता तुम्ही राग सोडून द्या आणि चला ना बाहेर चला केक कापायला. बाबा म्हणतात नाही नाही, मला त्यांच्यावर राग नाहीच आहे. तोपर्यंत आई स्वतःहूनच म्हणतात तुमचा राग माझ्यावर आहे ना, मग तुम्ही आजच्या दिवशी माझ्यावर रागवणार आहात का, चला ना राग सोडून द्या, केक कापायला चला असं म्हणत मनधरणी करत इथे केक कापायला घेऊन येतात आई. आणि केक कापायला आल्यानंतर तेवढ्यात इथे भाऊ येतात आणि भाऊ येऊन विचारतात, यशा माझ्याशिवाय केक कापणार होतास काय तू? मग तेवढ्यात बाबा म्हणतात चिडून जायला कोणी सांगितलं होतं? मग भाऊ म्हणतात हो मी जातो आता यशा असं म्हणून चिड परत निघून जातात. पण आई त्यांना थांबवतात इथे आणि मग आता इथे केक कापला जातोय, केक खाल्ल्याशिवाय कुठं जायचं नाही असं सांगतात. मग आता आईने केक कापला इथे आणि केक आता बाबांना भरवणार. प्रेक्षकांना बघा आता सगळे छान जमलेत, केक बाबांनी कापला इथे, आई बाबांनी केक कापला आणि केक बाबांना भरवणार. तेवढ्या तिकडे सीमाने हाक मारली आहे, आई बाब आई समीर माझी चोरी झाली, माझी ठुशी चोरीला गेली, चोरी झाली. आणि तो बिचारे बाबा आ करून तसेच उभे असतात. खरं केक काय त्यांच्या इथे तोंडात जात नाही, कारण आई तो असा हात तोंडाजवळ असा खाली ठेवतात आणि सीमाला समजवायला जातात, सीमा अगं शांत हो, तूच कुठल्या तरी डाव्या उजव्या हाताने ठेवली असेल ठुशी, अशी कशी होईल, घाबरू नकोस, तू शांत हो. मग सीमा म्हणते आईना की नाही आई, मी इथे आरशाजवळ लाल बॉक्समध्येच ठुशी ठेवली होती, पण मी बघायला गेले तेव्हा ठुशी तिथे नव्हती, असं एकदम ती म्हणजे कांगावा करून सांगते. मग आई म्हणतात अगं पण इथे सगळे आपण घरात आहोत, कोण चोरणार आहे? आणि मग समीर पण म्हणतो सीमा कन्क्ल्युजनवर नको येऊया चोरीच्या, आपण शोधूया. मग सगळे मिळून आता इथे समीरच्या रूममध्ये गेलेत, घुसून घे सगळे, आता प्रत्येकजण शोधतोय ठुशी, चला या बघा इकडे. सीमा पण त्यांना घेऊन जाते आणि सगळीकडे शोधतायत. तर बाबा आणि भाऊ काय म्हणतायत बघा. बाबा म्हणतात भाऊला इथे बघितलास माझा नशीब कसा, ये असा आहे नेहमी नेहमी. मग इकडे इकडे हो भाऊ पण म्हणतात होय रे. मग त्याच्यानंतर बाबा पुढे म्हणतात आ करून उभं राहिलोय पण घास काय तोंडात पडलो नाही, असं तोंडापर्यंत इलेलो घास त्या शुभाने माका न सांगता सोन्याच्या बांगड्या विक मोडल्यान आणि ठुशी केलं, या दोन्ही सुनांका ठुशी केलं. आज काय झालं, सीमाने ठुशी हरवल्यान असंच होतं म्हणून हे का घेऊन माका बोरतळात जाऊका होता, पण ही काय ऐकता, एक नंबरची आट्टी, पोरांच्या मागे राहून राहून याच घरात राहतली. मग ती दोघं इथे बाहेर बोलतायत आणि आई त्यांच्या जवळ येतात बघा आणि म्हणतात, अहो तुम्ही असे काय करताय, तुम्ही इथे का उभे आहेत, आम्ही सगळे ठुशी शोधतोय, तुम्ही इथे उभे राहून गप्पा काय मारताय, चला ठुशी शोधायला या. बाबा आतमध्ये येऊन म्हणतात, आता ही ठुशी शोधा, काय रे देवा, असं चाललंय यांचं सगळ्यांचं इकडे. ठुशी आता शोधतात, मिळते का नाही ठुशी देव जाणे, आणि नवीन नाटक काय काय करते सीमा ते बघूया. आता सीमा समीरला इथे म्हणते, मी ना ठुशी जरा आईबाबांच्या रूममध्ये जाऊन शोधून येऊ का, म्हणजे चुकून एखाद दुसऱ्या हाताने तिकडे वगैरे ठेवली असेल तर, असं म्हणून ती सांगते. आणि इकडे स्वीटी पण आपल्या रूममध्ये येऊन शोधते. मकरंद विचारतोय, अगं तू काय करतेस इथे येऊन? अरे मकरंद, भाभी की ठुशी ढूंढ रही हूँ, आई ने हम दोनों के लिए एक ही दुकान से लाई थी, इथे कशी येईल ती? अरे गलती से आई होगी तो ढूंढो ना प्लीज, तू पण बघ ना, असं म्हणून इथे स्वीटी मकरंदला सांगते. तर तिकडे आई आणि बाबा पण तिकडे शोधतायत, बाबा आणि भाऊ शोधतायत त्यांच्या खोलीत. तर तेवढ्यात सीमा येऊन विचारते, सापडली का हो ठुशी? तर बाबा म्हणतात नाही सापडली. मग सीमा त्यांना म्हणते, तुम्ही दोघांना बाहेर जाऊन बसा, मी शोधते. मग बाबा आ करून विचारतात. मग सीमा म्हणते, कामाच्या गडबडीत ना मी ह्या खोलीतून त्या खोलीत बराच वेळा केलंय, चुकून कुठे पडली असेल तर मला सापडेल, तुम्ही जा ना. आणि मग इकडे भाऊला आणि बाबांना सीमा अक्षरशः त्यांच्या रूममधनं बाहेर काढते आणि भाऊ तेवढ्यात सांगतात, आता सापडली ना तर ठेव ती व्यवस्थित. आता ती दोघं गेलेत की नाही याची खात्री करते बरं का सीमा आधी. आणि ती दोघं इकडे बाहेर गेल्यानंतर सीमा काय करते तर त्या बाऊलमधला त्या डब्यातल्या ना किल्लीचा जुडका जो काही आहे तो बाहेर काढते, दार उघडते कपाटाचं आणि की हळूच ना कपाटातले जे काही पेपर्स तिला हवे होते ते ती पेपर्स इथे काढते. म्हणजे घरातल्यांना तिनं चोरी केली असं दाखवून त्या शोधाशोधीत गुंतवलंय आणि इकडं तिला हवं ते तिनं केलेलं आहे. तिला जे पेपर्स हवे होते ते तिने इथे मिळवलेले आहेत. तर ती पेपर्स असे घेते पटकन, आज ती बघत नाही हा पेपर्स उघडून बिघडून, पेपर्स पटकन घेते, परत त्याचं लॉक वगैरे लावते, इकडे जाते बाहेर, खिडकी उघडते रूमची इथली आणि खिडकीच्या बाहेर ना ते पेपर अक्षरशः टाकून देते. इथे खिडकी पटकन अशी लावून घेते आणि मग कोणी बघायला नको म्हणून पटकन किल्ल्या वगैरे सगळं इथे व्यवस्थित आतमध्ये नेऊन ठेवते आणि आता हुस्स करते. आता बघू पुढे काय काय होणार आहे ते आणि नेमकं काय या सीमाचं नाटक, ते पेपर्स तेच आहेत का वेगळे आहेत, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता सीमा तर आपल्या एका प्लॅनमध्ये इथे यशस्वी झालेली आहे, त्यामुळे तिला इथे स्वतःवर आनंद वाटतोय की चला फायनली तिने पेपर्स मिळवलेत. आता पुढे काय काय होणार हे खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे बरं का. आता सगळे इथे हॉलमध्ये परत येऊन शोधतायत. तर आई विचारतायत, अशी कशी जाईल ग ठुशी कुठेतरी, अशी कशी हरवलीस तू? मग त्याच्यानंतर सीमा लगेच म्हणते, माझी ठुशी जर का हरवली असती ना तर एव्हाना सापडली असती, पण माझी ठुशी हरवली नाहीये, माझी ठुशी चोरीला गेली असं ती म्हणते ठामपणे. आणि मग बाबा पण असे डोक्याला हात लावून बसलेत, बिचारे बाबा, त्यांचा मूड खरंच गेलाय बरं का. आई विचारतात, चोरीला?
चोरीला कोण चोरणार आहे तुझी ठुशी इकडे येऊन? तर लगेच सीमा म्हणते, तुमचा तो लाडका बाबू घुटमळत होता इतके दिवस घरात, पाहिलंय मी त्याला. आताच बाबांना पण प्रश्न पडलाय की हे नेमकं काय प्रकरण आहे ते, कारण बाबांना माहिती नसतं आणि बाबू म्हणजे कोण ह्याच्यावर सगळे शॉक होतात. मग आई विचारतात, अरे बाबूचं नाव कशाला घेतेस तू, तो नाही चोरी करणार, तो कशाला चोरी करेल? मग त्याच्यानंतर बाबा उठून म्हणतात, हा बाबू कोण? मग सीमा त्याला म्हणते, तुम्ही विसरलात का मागे का आपल्या घरी चोरी झाली होती आणि आईने त्याला खिचडी खाऊ घातली होती, तो सगळं ते आठवतात. मग बाबांना तो चोर आठवतो. मग सीमा म्हणते, आपण त्याला पोलिसात दिलं, तो तो चोर तो बाबू. मग बाबा म्हणतात, तो कशाला इथे येईल? मग सीमा म्हणते, अहो गेले 4 दिवस तो आपल्या घरात इथे काम करतोय लाइटिंगचं, असं म्हणून सीमा सांगते. आणि आता समीरनं पण डोळे मिटलेत आणि पुढे असं म्हणते, आईंना पण माहिती आहे. आणि बाबा म्हणतात, काय आई? मग लगेच सीमा विचारते, तुम्हाला नव्हतं माहीत? अहो आईनी तर त्याला लाडू बांधून द्यायला सांगितले. आणि आता आईचा चेहरा बघा कसा झाला आणि बाबा तर चिडलेत, समीर तर सीमाकडे असा रागानेच बघतोय. आणि मग सीमा पुढे म्हणते, पाहिलं नाही कोणासाठी कितीही केलं ना तर अशी मुलं ना बिलकुल सुधरत नसतात, असं म्हणून आता सगळ्या आईंकडे जे दोष दाखवतात, बोट दाखवतात, लाडू बरोबर माझी ठुशी पळून गेली, चोरून नेली या चोराने, असं. आणि पुढे सीमा म्हणते. आणि आता बाबा येतात समोर आईच्या आणि म्हणतात, शुभा तुला माहिती होतं, शुभा हा मुलगा जेव्हा घरात घुसला तेव्हाच मी तुला सांगितलं होतं ना, असं आता बाबा सगळ्यांसमोर आईला ओरडायला चालू करतायत हा. आणि पुढे म्हणतात की अशा मुलांवर विश्वास ठेवायचा नसतो म्हणून, पण तू एकदा चोरीची चटक लागली की ती सुटत नाही, या चोराला पुन्हा तू घरात घेतलंसच का? मग आई त्याला सांगतात बाबांना, अहो पण तो चोर नाहीये, आपण ज्यांच्याकडनं लाईट घेतलं ना त्यांच्याकडे तो नोकरी करतो, त्याला महिन्याचा पगार मिळतो, तो का करेल चोरी? तुम्ही जरा विश्वास ठेवा माझ्यावर. तोपर्यंत बाबा म्हणतात, तुझ्यावर विश्वास ठेवूनच ना पस्तावलोय मी. हे वाक्य बाबांनी बोलायला नको पाहिजे होतं बरं का प्रेक्षकांनो, रागाच्या भरात त्यांचा मूड नव्हता, ते काही बोलून गेलेत की तुझ्यावर विश्वास ठेवूनच पस्तावलोय म्हणून. आणि हे वाक्य ऐकून बाकी सगळ्यांना इथे दुःख झालंय, पण सीमाला मात्र ह्या वाक्याचा इकडे आनंद झालाय प्रेक्षकांनो. आणि ते हे वाक्य ऐकल्यानंतर सीमा अशी हसतीये आणि आई बिचाऱ्या म्हणजे काही रिॲक्ट करत नाही आहेत त्यावर, गप्प राहूनच का असेना पुढे जे काही संभाषण आहे ते करतायत, शांत राहतायत त्या या वेळेला, कारण त्या बाबांना समजून घेतायत. मग इथे बाबा पुढे म्हणतात, आता तूच कौतुकाने त्याला घरात घेतलंस, आता तर काय त्याला रानच मोकळं मिळालं असं. आणि पुढे म्हणतात, हा बाबू घरात घुसला आणि त्याने दागिने लंपास झाले, असं इथे बाबा म्हणतात. मग आई त्याला समजावतात, अहो नाही तसं नसणार, मी सांगते ना तुम्हाला, तुम्ही ऐका तर माझं खरं. तर बाबा म्हणतात, नाही शुभा, हे बघ, तो त्या बाबूने चोरी केली ही उघड आहे, कारण दुसरं कोणीही या घरामध्ये आलेलं नाही, असं आता बाबांनी डिक्लेअर केलं. आणि पुढे म्हणतात, समीर मकरंद तुम्ही दोघं जावा, या बाबूला शोधून काढायलाच हवं आणि गरज पडली तर पोलिसांची सुद्धा आपल्याला मदत घ्यायला पाहिजे. बरं, लग्न घरात तू घुसून चोरी करतो तू म्हणजे काय, असं आता बाबा चिडून म्हणतात. आता त्याला सोडायचं नाही असं पुढे सांगतात. मग मकरंद पण लगेच म्हणतो, नाही बाबा तुमचं बरोबर आहे, काही करून त्याला शोधलंच पाहिजे. मकरंद निघून गेलाय. समीर पण, अरे समीर तू तरी बोल. अहो पण आधी घरात शोधलं, सगळीकडे घरात शोधून झालंय झालंय ना असे विचारतात तिथे. समीर हे बघ जा तू असं म्हणून बाबा सांगतात समीरला जायला. मग बाबा तिकडे चिडून रूममध्ये जातात. समीर सांगतो आईला की तू बाबांकडे बघ, मी बघतो काय असेल ते. सीमा तिथेच उभी आहे. अनिकेत म्हणतो मी पण येतो आणि सीमा उभी आहे ते बघून समीरना तिच्याकडे असं करून दाखवतो. तर ती काय म्हणते आणि आतमध्ये निघून जाते. पण ती जाता जाताना इथे गोड हसते बरं का. कशा टायमिंगला कशा तिला हसायला येते, तिचं नाटक जे काही आहे ते तिनं सक्सेसफुली इम्प्लिमेंट केले म्हणून तिला इथे हसायला येते बरं का प्रेक्षकांनो. तर आता इथे सगळे बाजारपेठेत येऊन इकडे बाबूला शोधतायत, प्रत्येक दुकानावर इथे चौकशी करतायत. समीर चौकशी करतो, मकरंद करतो, अनिकेत पण करतो. असे तिघं जण तीन ठिकाणी इथे शोधतायत बाबूला. बाबू मिळेल का, तुम्हाला काय वाटतं? आणि बाबूने चोरी केली आहे का? चोरी केली नाहीये ते आपल्याला माहितीच आहे, पण आता ते कसं सगळ्यांसमोर येणार का, बाबूला परत पोलीस स्टेशनमध्ये जावं लागणार, हे जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेवटपर्यंत एपिसोड बघायला विसरू नका. प्रेक्षकांना तुम्ही छान छान कमेंट पण करा, जेणेकरून आम्हाला मोटिवेशन मिळेल इथे एक छान छान रिव्ह्यू तुमच्यासमोर द्यायचं. आता मकरंदला फायनली तो बाबू सापडलाय. तो जातो आणि डायरेक्ट मकरंदला त्याचा गळा जातो. ए सोड सोड असं तो म्हणत असतो. मग तोपर्यंत मकरंद म्हणतो, ए बाबू ना, तू मागच्या वेळी तुला वॉर्निंग देऊन सोडलं होतं, आईनं तुला प्रेमाने समजावलं होतं, तरी तुला इथे अक्कल नाही आलेली, आमच्याच घरात येऊन चोरी करतोस तू पुन्हा, चल चल असं म्हणत मकरंद त्याला ओढून आणतो. तर इकडे आई आणि बाबा बोलतायत, बघूया बाबांना समजावण्यात आई यशस्वी होतात का. बाबा आईला ओरडतात आणि म्हणतात की आज तू भोळेपणाचा कहर केलाय शुभा असं म्हणून. आणि आई त्यांच्याकडे बघतच बसलेत. बाबा म्हणतात, तुला किती वेळा सांगायचं, सगळी माणसं तुझ्यासारखी सरळ साधी सोपी नसतात ग. एकतर मला न विचारता स्वतःच्या बांगड्या विकल्यास, बांगड्या विकून ठुशी घेतलीस, आता ती ठुशीही गेली असं म्हणून बाबा इथे चिडलेत. तेलही गेलं, तुपही गेलं, हाती राहिलं काय आ असं बाबा विचारतात. सारखं सारख्या गोष्टी तुला साध्या साध्या गोष्टी कशा कळत नाहीत शुभा. मग आई म्हणतात, अहो तुम्ही जरा शांत व्हा. मग बाबा म्हणतात, छान, तू स्वतःची मर्जी चालवणार, स्वतःला वाटेल तेव्हा दागिने विकणार, चोरांना घरात घेऊन त्यांना खाऊ पिऊ घालणार आणि वर दक्षिणा म्हणून चोर घरातले घेऊन गेले तरी मी शांत राहायचं, शांत बसायचं. मी जर का शांत बसायचं ना तर मला संन्यास घेऊन वनवासात जावं लागेल असं बाबा चिडून म्हणतात. आणि तसंही तू कुठे माझ्यासोबत येतेस? आई म्हणतात, अहो असं काय करताय? मग बाबा म्हणतात तिला लगेच, मी काय करू मग, इतकं प्लॅनिंग करून बोरथळा जायचा मी घाट गेला होता, त्याच्यावर सुद्धा तू पाणी फिरवलंस, तिथे गेलो असतो ना तर हा प्रकार सुद्धा बघायला लागला नसता असं म्हणून ते बाबा पुढे म्हणतात बरं का. या घरात रोज नव्या तरा जरा म्हणून उसरते नाही ना तुला ना मला असं बाबांचं चालले ते. आणि तुला तर काय, या घरातच राहायचं, या घोळातच राहायचंय, मग काय भोगा, शोधा त्या चोराला.
मग त्याच्यात आई म्हणतात, हे बघा तुम्ही काही म्हणालात ना तरी बाबू चोर नाही आहे, असं आता आईंचं ठामपणे म्हणणं आहे. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात लगेच, हो का, आता तू म्हणतेस म्हणजे खरंच असणार असं. आणि ते म्हणजे उपरोधिक स्वरात म्हणतात, नाही कसं झालं असेल, त्या ठुशीला ना पाय फुटले असतील आणि मग ती ठुशी ना चालत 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 अशी स्वतःच्या पायाने ना हळूच त्या बाबूच्या खिशात गेली असेल, असं झालं असेल, त्यात बिचारा बाबूचा काय दोष. मग त्याच्यानंतर आई म्हणतात, अहो तुम्ही असं चिडू नका ना, ती ठुशी कुणी घेतली का चोरीला गेली मला काय खरंच माहिती नाही, पण एक लक्षात ठेवा, मला माणसांची पारख चांगली आहे, ती ठुशी बाबूने चोरलेली नाही आहे. मग बरोबर आहे तुमचं, आता आपण सर्टिफिकेट दिलंय ना म्हणजे बरोबरच असणार असं बाबा म्हणतात. तुमचा हिरमोड झालाय कळतोय मला, पण त्याचा राग तुम्ही बाबूवर काढू नका असं आई त्याला समजावतात. ठुशी ना घरातच कुठेतरी पडली आहे, माझी खात्री आहे ती सापडेल आपल्याला, शोधू आपण, आणि प्लीज पण तुम्ही मनस्ताप करू नका करून घेऊ असं म्हणून आणि प्रेमाने समजावतात बरं का बाबांना. किती बोललेत बाबा आईला, खरं बाबांच्या विरोधात किंवा बाबांना परत आईने एकही शब्द बोलला नाहीये, समजून घेतलंय की त्यांचा हिरमोड झालाय म्हणून त्यांचं असं चाललंय. त्यामुळे हे नात्यातली वीण अशीच आपण पण हे शिकलं पाहिजे ना प्रेक्षकांनो. तुम्हाला काय वाटतं, माझं बरोबर आहे का चुकीचं आहे? तर आई इकडे रूममधनं निघून जातात आणि बाबा बिचारे तिथेच विचार करत बसलेले आहेत. तर या सीमाचं काय चाललंय बघा, सीमा धावत धावत येते, ते पेपर्स बघते आणि तोपर्यंत तिच्या मागे नाही ते आवाज येतो तिला, म्हणून ती अशी दचकून उभी राहते आणि पेपर मागे लपवते. आणि तर कोण असतं, घमंडे असतो तो तिथे आलेला. मग सीमा म्हणते, घमंडे अहो किती घाबरवलं तुम्ही मला, अहो तुम्हीच म्हणालात ना मला इथे येऊन थांबलो म्हणून, कधीपासूनचा उभा आहे मी इथे, हे बघा हे बघा कागदपत्र असं म्हणत सीमा त्यांच्या हातात ते कागदपत्र देते. मग वा तुम्हाला सगळे डॉक्युमेंट्स मिळाले असं इथे सीमाला विचारतात घमंडे, बेस्ट काम झालं बघा. घमंडे कागदपत्र उघडून बघत असतो तोपर्यंत सीमा म्हणते, आत्ता नाही, डायरेक्ट नारडा सरांच्या केबिनमध्ये त्यांच्या आणि माझ्यासमोर कागदपत्र उघडायचे, माझे 10 लाख रुपये मिळाले की. अहो पण हे बघा ते पेपर्स ना, हे डॉक्युमेंट्स ना मी माझ्या घरात ठेवू शकत नाही, म्हणून मी तुम्हाला दिलेत फक्त सांभाळायला, कळलं? ठीक आहे मॅडम, तुम्ही म्हणाल तसं, तुम्ही हे डॉक्युमेंट्स मिळवलेत, खूप मोठं काम केलं, मानलं पाहिजे तुम्हाला असं तो म्हणतो. आणि मग आता मी माझं काम केलंय, तुम्ही तुमचा शब्द पाळा असं सीमा सांगते त्या घमंडेला. घमंडे म्हणतो त्याची काही काळजी करूच नका, आमचे नारडा साहेब ना शब्दाला पक्के आहेत. मग सीमा म्हणते बरं तुम्ही आता इथून जा, परत तुम्हाला कोणी बघितलं तर माझी पंचायत व्हायची, तुम्ही निघा पटकन असं सांगते. आणि घमंडे कागदपत्र घेऊन निघून जातो तिकडनं. आणि सीमा कोण येते कोण नाही बघत इथे आतमध्ये जाते बरं का. तर आतमध्ये ना आई अजून टेन्शनमध्ये आहेत, आई अजून ती ठुशी कुठे असेल असं शोधतायत आणि इकडे तिकडे बघतायत त्या टेबलवर वगैरे तिथे आहे का. स्वीटी येऊन विचारते, आई आप अभी भी ठुशी ढूंढ रही है?
तर आई लगेच तिला हो म्हणून सांगतात आणि स्वीटीला असंही विचारतात की तू तुझ्या रूममध्ये बघितलीस का? तर इकडे ती म्हणते की हो, मी बघितली नाही आहे. मग आई पुढे म्हणतात, ठुशी कुठेच नाही, आपण ना सीमाच्या रूममध्ये बघूया का? तर लगेच स्वीटी त्यांना येऊन सांगते, आई आई आई, रुकिए रुकिए, स्वीटी सीमा भाभी के रूम में देखी थी उन्होंने लेकिन उनको नहीं मिली. और हाँ, मकरंद अभी कहकर गया है कि अगर वो बाबू नहीं मिला ना तो पोलीस कंप्लेंट करनी पड़ेगी, पोलीस में रिपोर्ट करनी पड़ेगी. नको ग बाई, त्या पोलीस अजून त्या बाबूला मारतील, नको ग बाई, असं नको व्हायला, कुठे शोधायची तुशी, मुझे भी नाही समज. तोपर्यंत इकडे आजी आजी असं म्हणत सानू ना अक्षरशः आजीला ओढत ओढत घेऊन येते आतमध्ये. आई म्हणतात कुठे सानू, पण ती ऐकत नाही, पण ती ओढत ओढतच घेऊन येते आणि ती सानू ना काय करते, रूममध्ये घेऊन येते बरं काही ते आईना आणि सांगते आजीला, आजी खाली बस. मग आजी इथे खाली वागते सानूला धरून. तर काय प्रेक्षकांनो, बेडच्या खाली इथे आजीला खजिना सापडलेला आहे आणि अर्थातच सानूने तो शोधून दाखवला आहे. ती ठुशी जी काही पडलेली असते ती बेडच्या खाली इथे आईना सापडते आणि आई खुश होतात की आपण हे सगळे शोधत होतो. आणि मग इकडे सानू छकुली, अगं बाई तुला कुठे मिळाली ठुशी? मग सानू सांगते, जेव्हा मी उशीचं हाऊस बनवत होती ना, तेव्हा मी उशी खाली केली तेव्हा ती उशीच्या खाली सापडली, मग ती खाली पडली, उशीच्या खाली सापडली. अगो ही ठुशी ना अख्खं घर शोधते बाळा, ती माझ्या लाडक्या मुलीला मिळाली, छकुलीला मिळाली असं म्हणून पाप्या घेतात. किती हुशार आहे मी सानू, माझी सानू बरोबर तिनं आईची ठुशी शोधून काढली. मग लगेच स्वीटी पण म्हणते, आपली सानू आहेच ना स्मार्ट, असं इथे विचारते. आणि हो ग, अगं हे बघ मी यांना कळवते, तू मकरंदला फोन करून कळव. मग तोपर्यंत इकडे साहेब साहेब मी खरंच सांगतो मी चोरी नाही केले असं आवाज येतो. आणि आता बघू पुढे काय काय होतं ते. मकरंद इथे ओरडून सांगतो की या घरात बाहेरून आलेला तू एकटाच आहेस, कळलं? तुला माहिती आहे ठुशी कुठे आहे, तुला माहिती नाही असं तो इथे मकरंद विचारतो. तू आता सांगतोयस की बोलवू पोलिसांना? नका साहेब, पोलिसांना बोलू नका, नको नको, मी नाही केले चोरी. तू चोरी केली नाहीस तर मग पळून का गेलास चोरासारखा? साहेब मी पळून गेलो नव्हतो, असं सगळा गोंधळ चालू आहे. तोपर्यंत आई येतात, थांबा सोडा त्याला असं म्हणत आता सगळे आईंकडे बघायला लागले परत की आता मग बाबा म्हणतात नाही शुभा, त्याला असं सोडता येणार नाही. आई लगेच म्हणतात सोडा त्याला, त्याने ते काहीही केलेलं नाही आहे, तुम्ही जी काही ठोसवताय हे पहा ठुशी सापडली असं म्हणून अक्षरशः ठुशी अशी हातातनं दाखवतात बरं का आई इथे सगळ्यांच्या समोरच. आणि आता सीमाचे डोळे पांढरे व्हायची वेळ आली बरं का प्रेक्षकांनो. इथे आई चिडून आता ठुशी अशी सगळ्यांच्या समोर इथे धरतात आणि मग आता आई खबरबात सुरू करतात घ्यायला सीमाची, ही ठुशी आपल्याच घरात सापडली. मग इकडे बाबा म्हणतात काय ही कुठे होती? आणि मग आई आता सीमाकडे असं बघतात, सीमाच्या खोलीत सापडली असं म्हणून आई पुढे सांगतात. आणि आता सीमाचे डोळे कसे झालेत बघा प्रेक्षकांनो, चेहरा वगैरे कसा झाला या सीमाचा.
तर आता सगळेजण सीमाकडे बघतायत. मग आई पुढे म्हणतात, तू तर म्हणाली होतीस ना तू खोलीत अगदी नीट शोधलंस म्हणून. मग इकडे सीमा म्हणते, हो आई मी नीटच शोधलं होतं. मग इकडे आई परत म्हणतात, हो तरीसुद्धा तुला ही ठुशी नाही सापडली, सानूला सापडली असं पुढे सांगतात इथे. आणि मग त्याच्यानंतर त्या म्हणतात, एका छोट्याशा मुलीला जे काही सापडतं ते तुला नाही सापडलं, आणि तू तर म्हणाली होतीस की ठुशी जी काही आहे तू बॉक्समध्ये ठेवली होतीस म्हणून. बॉक्स असं म्हटल्यानंतर लगेच सीमा हळूच बघते बरं का इकडे. आणि मग सीमाच्या हातात ती ठुशी देत म्हणतात, ही ठुशी बेडच्या खाली पडली होती अशीच. मग त्याच्यानंतर आई अहो मी ही ठुशी बॉक्समध्येच ठेवली होती असं ती म्हणते. आय्या तिथे नव्हती का असं परत विचारते बरं का, उलटा प्रश्न सीमा आता. आणि सगळ्यांना कळते की ही नाटक करते. आणि मग सानूला कशी सापडली असं आणि परत प्रश्न विचारते. आता मितू लगेच तोंड इकडे वाकडं करते, म्हणजे तिला पण कळले की हिनं काहीतरी घोळ घातलेला आहे. मग त्याच्यानंतर आई म्हणतात, बॉक्समध्ये नाही, तू उशीखाली ठेवली असेल आणि सानूला ती सापडली असं सांगतात इथे. आणि खेळता खेळता उशी खाली पडली, ती घ्यायला सानू खाली वाकली आणि तिला ही ठुशी सापडली. आता मकरंद पण असं काय असं करून बघतोय सीमा वहिनीकडे. आणि त्याच्यानंतर समीर म्हणतो, काय नाही नाही एक मिनिट आहे, सीमाचं म्हणणं आहे की ठुशी चोरीला गेली, बरोबर सीमा? मग आता सीमा बघायला लागते बरं का. मग अरे मला वाटलं की लगेच आई म्हणतात, अरे वाटलं काय, तुला फक्त वाटलं म्हणून त्या मुलावर तू भलता सलता आरोप केलास. आता इथे आई ना त्या बाबूची बाजू घेऊन सीमाला ओर ओर ओरडतायत बरं का. मग आई पुढे म्हणतात, हा हलगर्जीपणा झाला सीमा असं म्हणून सांगतात इथे. आणि प्रेक्षकांनो बघा पुढे असा आरोप करण्यापूर्वी अशा खात्री करून घ्यायची नसते का असं, आणि उलटे इथे सीमालाच विचारतात, चूक तुझी होती सीमा असं पुढे म्हणतात बरं का इथे सगळ्यांच्या समोर ते पण आणि बाबूच्या समोर. तू कसलाही मागचा पुढचा विचार केला नाहीस, त्या एका गरीब बिचाऱ्या मुलावरती चोरीचा आळ घेऊन तू मोकळी झालीस. एखाद्या निरपराध व्यक्ती असे खोटे नाटे आरोप सतत केले जातात तेव्हा त्या व्यक्तीचा माणुसकीवरचा विश्वासच उडतो. इथे आईने बरोबर म्हटलंय बरं का प्रेक्षकांनो, मला तरी आईंचं म्हणणं पटलं. पण त्या पुढे सीमाला काय काय बोलतात बघा. अशा वेळेला त्या चूक त्या व्यक्तीची नसते तर आरोप करणाऱ्याची असते असं म्हणून सांगतात. त्या सीमा त्यांच्याकडे बघायलाच लागले की तू चुकीची आहे म्हणून. मग त्याच्यानंतर समीर विचारतो बाबूला की काय रे बाबू, तू जर चोरी केली नाहीयेस ना तर मग हातातलं काम टाकून दुसरीकडे जायची काय गरज होती तुला, आम्हा थांबायचं होतंस ना तू इथे, असं आता बाबूला प्रश्न विचारल्यावर सीमा पण बघायला लागते. मग बाबू सांगतो, साहेब मी ही फुलं आणायला गेलो होतो. आता मग सगळेजण आता बाबूकडे बघतात बरं का इथे. आणि बाबू पुढे काय स्पष्टीकरण देतो बघा, कोणासाठी पुढे आणायला गेला होतास असं इथे समीर विचारतो इथे. तर बाबू म्हणतो, मगाशी कोणीतरी इथे बोलत होतं तेव्हा म्हणालं की माई आणि काकांच्या लग्नाचा वाढदिवस आहे म्हणून, आणि मग मी त्यांना आता काय देऊ शकतो म्हणून म्हटलं की आपण सुद्धा त्यांना काहीतरी द्यावं असा माझ्या मनात विचार आला आणि म्हणून मी इथे फुलं आणायला गेलो होतो. आता बाबांचा चेहरा बघा कसा झालाय, बिचारे बाबा केवढे ओरडत होते त्या बाबूवरून आईला आणि बाबूला पण किती बोल लावत होते. तर ते मावशीला खूप आनंद झाला बरं का, काही का असेल ना मावशी खुश झाली त्याचं वागणं बघून. आणि मग बाबू इथे दुकानात गेलेला ते आठवते.
तो जातो आणि म्हणतो, काका 3 गुलाबाची फुलं द्या. मग ते दुकानदार विचारतात, काय गर्लफ्रेंडसाठी काय? तर बाबू म्हणतो की नाही नाही, ते माझ्या ना आईवडिलांसाठी द्यायचं आहे. मग आईवडिलांना गुलाब देणार आहेस? तर हो, आज त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे म्हणून त्यांना देणार. आणि तो असा गुलाब घेऊन दारात यायला आणि तिकडनं मकरंद येऊन त्याला धरायला, ही एक वेळ होते, कारण तो असं फुलंच इथे बघत असतो. मग आई बाबूला इथे उठवतात वरती, बाबू इकडे म्हणतात. आणि मग बाबू म्हणतो, माई तुम्ही मला माझ्या आईच्या जागी आहात असं सांगतो तो. आणि मग त्या दिवशी जर का तुम्ही नसताना तर अजून मी त्या चोर म्हणून त्या चुरुंगात असतो, किंवा जरी बाहेर आलो असतो तरी मला कोणी इथे नोकरी दिली नसती, जरी सुटली असती तरी काम दिलं नसतं मला, पण तुम्ही मला येऊन त्या दिवशी सोडवलं आणि म्हणून मला इथे काम मिळालं असं तो आईचं कौतुक करतो. माई म्हणतो, मकरंद इथे बिचारा कसं म्हणजे आपण पण चुकलं असं त्याला गिल्टी फील होतं. आणि मग तो म्हणतो, माई काका हे तुमच्यासाठी असं म्हणत हॅप्पी ॲनिव्हर्सरी म्हणत ती गुलाबाची फुलं त्याच्या हातात देतो आईच्या. आणि सगळे आता त्याच्याकडे बघतायत, तर सीमा असं तोंड वाकडं करून बघते. प्रेक्षकांनो, आता उद्याचा भाग इंटरेस्टिंग होणार आहे. तर आई ते म्हणतात, कुठलीही खात्री करून न घेता एखाद्यावरती असा गंभीर आरोप करणं चुकीचंच आहे आणि ज्या कोणी चूक केली असेल त्याने माफी मागायलाच हवी असं आता त्या सीमाकडे बघून म्हणतायत. तर सीमा आईंचं हे वागणं ऐकून अजूनच चिडतीये, भडकते सगळेजण. आणि मकरंद पण आता बघतोय आता सीमा नेमकं काय करणार, तर सीमा निघून गेली. प्रेक्षकांना उद्याच्या भागात इंटरेस्टिंग म्हणजे धक्क्यावर धक्के बसणार आहेत. समीरच्या डेस्कवर इथे निरंजन पाटील असं नाव लिहिलेलं आहे आणि समीर म्हणतो, काय हा काय प्रकार चालू आहे सगळा, त्याचं सगळं सामान इकडे बाजूला काढून ठेवलंय. तर तो निरंजन म्हणतोय की ते बॉसला विचार. आणि आता उद्याच्या भागात मोठा इंटरेस्टिंग धक्का म्हणजे नारडासमोर सीमाचा होणार आहे पचका, काय होणार आहे जाणून घेऊया.